तर आज आपण मसाला मंत्रमध्ये रसगुल्ला कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर फ्रेश दूध घेतलेलं आहे. फुल फॅटवालं दूध घ्यायचं. आता हे पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या दुधाला एक उकळी आणायची आहे. इकडे मी एका छोट्या वाटीमध्ये अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. तुम्ही लिंबाऐवजी यामध्ये व्हिनेगर टाकलं तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस एक मिनिटासाठी बंद केला आहे आणि ही उकळी आपल्याला थोडीशी शांत होऊ द्यायची आहे. जर आपण लगेचच यामध्ये लिंबाचा रस किंवा व्हिनेगर टाकलं तर मग आपले जे रसगुल्ले आहेत ते सॉफ्ट बनत नाही, थोडंसं हार्ड बनतं. तर इकडे उकळी आपली थं थोडीशी शांत झाली आहे. आता मी यामध्ये हे आपण जो लिंबाचा रस घेतलेला होता तो टाकलेला आहे आणि याला थोडा वेळ असं ढवळत राहायचं आणि नंतर आता मी गॅस देखील चालू केलेला आहे. आता याची जी आपली दूध जे फाटण्याची प्रक्रिया आहे ती चालू व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपलं हे दूध मस्त असं पूर्ण प्रकारे फाटलेलं आहे. गॅस बंद केला. तर इकडे मी खाली एक अशी चाळणी आणि त्याखाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि वरतून घट्ट असा जो आपल्याकडे कॉटनचा कपडा असेल तो घ्यायचा आहे आणि आता आपल्याला ते ह्या कपड्यावरती ओतून घ्यायचं आहे. आणि कपड्यावरती काढल्याच्या नंतर लगेचच आपल्याला यावरती थंड पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपण जे यामध्ये लिंबू वापरलेलं होतं त्याचं जे आंबटपणा आहे तो पूर्ण निघून जातो. आपल्याला याला मस्त असं थोडंसं हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढंच. आणि असं थोडंसं पाणी निघाल्याच्या नंतर आपल्याला यावरती थोडंसं काहीतरी असं जड ठेवून एक अर्धा तास यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. इकडे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला एक वाटी अशी साखर टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला इथे दीड वाटी इतपत पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद करते. तर आपण इकडे बघूयात, आता यातलं बऱ्यापैकी पाणी निघालेलं आहे आणि मस्त असं याचं घट्टसर जसं पनीर बनतं तसं अगदी हे तयार झालेलं आहे.
अशा पद्धतीचं. आता मी हे एका परातीमध्ये घेते आहे आणि आपल्या तळ हाताचा जो हा पोर्शन असतो त्याने आपल्याला हे मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मग याच्यामध्ये गाठी राहत नाही. आपल्याला ही प्रोसिजर अगदी दहा ते पंधरा मिनिटे करायची आहे. तुम्ही बघू शकता यातलं संपूर्ण पाणीही निघलेलं नाही, थोडं मॉइश्चर यामध्ये आहे आणि पूर्ण जर पाणी निघालं तर मग आपले रसगुल्ले छान होत नाही. याचं मस्त असं घट्टसर मस्त आणि एकजीव असं हे झालेलं आहे. अगोदर आपण जेव्हा बघितलं तेव्हा अगदी असं पनीरसारखं आणि दाणेदार होतं, परंतु आता हे मस्त एकजीव झालंय. आता हे व्यवस्थित एकजीव होण्यासाठी यामध्ये मी थोडासा मैदा वापरते, अगदी थोडासा वापरायचा, खूप जास्त नाही. आणि मैदा टाकल्याच्या नंतर देखील आपल्याला हे पुन्हा असं व्यवस्थित मळून घ्यायचं. तर आता आपल्याला जेवढ्या आकाराचे रसगुल्ले बनवायचे आहेत त्या आकाराचे आपल्याला इथे मस्त असे बॉल तयार करून घ्यायचे आणि बिलकुल क्रॅक न राहता हे व्यवस्थित आपल्याला गोल करायचे आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला क्रॅक ठेवायचा नाही. थोडंसं प्रेस देऊन करायचं जर आपले हे एकत्र एकजीव होत नसतील तर. तर अशा पद्धतीने बिना क्रॅकचा आपल्याला हे सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व रसगुल्ले तयार करून घेतलेले आहेत. तर अगोदर ज्या वाटीने आपण साखर घेतलेली होती त्याच वाटीच्या मापाने मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि आता एका वाटीला आपल्याला इथे पाच वाटी इतपत पाणी टाकायचे. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पूड टाकते. आता ह्या उकळल्या पाकामध्ये आपल्याला हे रसगुल्ले सोडून घ्यायचे आहेत. आहोत. यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटे हे मस्त असे बॉईल करून घ्यायचे. इथे मी एक वाटी घेतली आणि त्या वाटीमध्ये आपल्याला थोडासा असा मैदा घ्यायचा आहे आणि आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि यातल्या पूर्ण गाठी आपण काढून घेणार आहोत. तर इकडे याला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपले रसगुल्ले बिलकुल इथे फुटलेले नाहीये. आणि आपण जे आता पाणी बनवलेलं होतं ते आपण यामध्ये टाकणार आहोत. याने काय होतं, आपले रसगुल्ले मस्त असे लुसलुशीत होतात.
आणि यावरतून पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत. आता आपण यामध्ये मैदा टाकलाय, त्यामुळे उकळी येताना काय होणार आहे, यामध्ये इथे फेस तयार होणार आहे आणि फेस जसजसं वरती यायला लागला की आपण पटकन याचं झाकण असं काढणार आहोत. एक दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले रसगुल्ले मस्त असे फुगलेले आहेत. तर याला आपण आणखी पाच मिनिटे मस्त, तर तुम्ही बघू शकता इकडे मस्त असे आपले हे रसगुल्ले तयार झालेले आहेत, अगदी मस्त सॉफ्ट असे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. वाव, आणि मध्ये देखील खूप असे जाळीदार असे हे आपले रसगुल्ले तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील असे हे रसगुल्ले नक्की ट्राय करून बघा. वरतून मस्त असं केसरने आपण याला डेकोरेट करू शकतो. तर मग बनवणार ना तुम्ही पण असे घरच्या घरी मस्त टेस्टी आणि स्पॉन्जी असे हे रसगुल्ले.